मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते पिटोरामध्ये. आज आपण खपली गव्हाची खीर बनवतोय हनुमंत जयंतीसाठी, निवदासाठी. इथं मी एक ग्लास खपली गहू घेतले, तर ही सोडून दिले तर गावावरून बहिणीच्या सासूबाईनं उकळामध्ये सोडून दिलेत, त्याचा कोंडा बिंडा काढून दिलाय. एवढं एक ग्लास माझ्याकडे राहिलं होतं, त्याची आपण आता खीर बनवूया. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले मी, एक दहा पंधरा मिनटं पाण्यात ठेवले. आता कुकरमध्ये आपण बनवणार आहे. तर मी दोन चमचे साजूक तूप घेतले कुकरमध्ये. आपण कुकर गरम झाला घालूया. वल्ल्या नारळाचं मी काप करून घेतले तर एक वाटीभर, ती घालूया. तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आपण. आता इथे काजू बदामचं मी काप घेतले तर ती घालूया. सर्व आता आपण तुपामध्ये परतून घेणार आहे. आमच्याकडे सोलापूर भागामध्ये अशी खीर बनवली जाते हनुमंत जयंतीच्या भंडाराला. प्रत्येक गावोगावी असा भंडारा बनवते जयंती दिवशी, हनुमान जयंती दिवशी. तुम्ही साध्या गव्हाची बनवली तरी पण चालते, मस्त होते साध्या गव्हाची पण. आता ही गहू आपण धुवून घेतलेले ते घालूया. मी एका हातानं व्हिडिओ काढते आणि एका हातानंच बनवते, त्यामुळं जरा व्हिडिओ हलते, मैत्रिणी समजून घ्या. सर्व आपण आता तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं अशा पद्धतीने. तूप घातल्यामुळे आपल्या खिरीला जास्त खमंगपणा येतो आणि चविष्ट जास्त होते, स्वादिष्ट. एक ग्लास गहू घेतलं तर आपण चार ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजे एक तांब्याने एक ग्लास घातलं चार ग्लास होते. मी मोजून ठेवलं होतं. गरम पाणीच घालायचं, मी गरम पाणी करून ठेवलेलं. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि सात आठ शिट्टी आपण काढणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं. सात आठ शिट्ट्या झाल्या त्याने आपला कुकर आता थंड झालाय. खीर बघा चांगली शिजली आपली, गहू असा मऊ झालेला आहे.
आता आपण ही खीर सगळी कुकरमधनं कढईमध्ये काढून घेतली. कढईमध्ये कसं हलवायला येते म्हणून मी कढईमध्येच करायला लागले, आता कुकरमधनं काढले. आता एक एक चमचा मोठा वेलची पावडर आणि जायफळाची घालूया आपण. साखरमध्ये बारीक करून घेतले. गूळ मी किसून घेतलाय पाव किलोच्या वरती. आता उन्हाळ्यामध्ये गूळ असा पगळतोय, किसल्यामुळे तर जास्तच पगळलाय गूळ. आता गूळ घातल्यानंतर आपल्या खिरीला पाणी सुटतंय. नंतर अजून दहा पंधरा मिनिटं आपण त्यात शिजवून घेणार आहे. मग पातळ झाली आता आपली खीर गूळ घातल्यामुळं. आता दहा पंधरा मिनिटं आपण चांगली पाणी आटोस्तर शिजवून घ्यायची. खूपच टेस्टी ही खीर होते बघा. सुगंध तर अप्रतिम यायला लागलाय. आपली खीर आता तयार झाली. पुन्हा आता डिशमध्ये काढून घेऊया. लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. तुम्ही पण बनवा आता अशी खीर हनुमान जयंतीला. रेसिपी बघितल्यास धन्यवाद. Bye bye.